विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता आठवी शिष्यवृत्ती परीक्षेमधील गणित विषयातील परिमेय संख्या हा एक घटक आहे. यावर आधारित काही सराव प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक एक आहे, कंसामध्ये एक अंश छेद दोन अधिक दोन अंश छेद तीन अधिक तीन अंश छेद चार कंस पूर्ण वजा तेवीस अंश छेद बारा बरोबर किती? इथे आपल्याला एक उदाहरण दिलेलं आहे, ते सोडवायचं आहे. उदाहरण आपण लिहून घेऊया. दिलेलं उदाहरण आहे एक अंश छेद दोन अधिक दोन अंश छेद तीन अधिक तीन अंश छेद चार कंस पूर्ण वजा तेवीस अंश छेद बारा बरोबर किती? पहिल्यांदा आपल्याला कंस सोडवावा लागेल. तर कंसामध्ये जर छेद पाहिला तर दोन, तीन आणि चार आहे. आता या तिघांचा येतो बारा, म्हणजे सर्वांचा जर छेद आपण बारा केला तर आपल्याला ही बेरीज सहजपणे करता येईल. दोनचा छेद बारा करण्यासाठी त्याला सहाने गुणावं लागेल, म्हणजेच आपण अंशाला सुद्धा सहाने गुणूया. एक गुणिले सहा अंश येईल सहा आणि छेदामध्ये येतील बारा. या दोघांना आपण सहा सहाने गुणलेला आहे. अधिक आता तीनचा बारा करण्यासाठी त्याला चारने गुणावं लागेल, वरती पण चारने गुणूया. बेचोक आठ आणि खाली तीन चोक बारा. तिसऱ्या अपूर्णांकामध्ये चार आहे छेदामध्ये, याला तीनने गुणावं लागेल. चार त्रिक बारा, त्यामुळे तीन त्रिक नऊ होतील. नऊ अंश छेद बारा. इथे आपला कंस पूर्ण झाला. कंसाच्या बाहेरील संख्या तशीच लिहूया, तेवीस अंश छेद बारा. पुढे सोडवूया. आता छेद समान झालेला आहे तेव्हा फक्त अंशांची बेरीज आपल्याला करायची आहे. सहा अधिक आठ चौदा, चौदा आणि नऊ होतात तेवीस, म्हणजे अंश येईल तेवीस, छेद राहील बारा आणि कंसाच्या बाहेर आहे वजा तेवीस अंश छेद बारा. म्हणजेच तेवीस अंश छेद बारा वजा तेवीस अंश छेद बारा, कोणत्याही संख्येतून तीच संख्या वजा केली की उत्तर शून्य येतं. त्यामुळे या पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे शून्य. पर्याय पाहूया. पर्याय क्रमांक दोन शून्य आहे, त्यामुळे या पहिल्या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन. पुढील प्रश्न पाहूया. पुढील प्रश्न आहे कंसामध्ये कंस ऋण एक्कावन्न छेद पंच्याऐंशी अधिक ऋण एकशे दोन छेद पंच्याऐंशी कंस पूर्ण भागिले कंसामध्ये पंचवीस अंश छेद ऋण एकशे पंचवीस, आणि हे आपल्याला सोडवायचं आहे. आपण पहिल्यांदा दिलेले जे संख्या आहे ते लिहून घेऊया. ऋण एक्कावन्न छेद पंच्याऐंशी अधिक ऋण एकशे दोन छेद पंच्याऐंशी कंस पूर्ण भागिले पंचवीस अंश छेद ऋण एकशे पंचवीस. अशा प्रकारे आपल्याला दिलेल्या संख्या आहेत. आता आपण सोडवूया. इथे होईल ऋण एक्कावन्न अंश छेद पंच्याऐंशी आणि इथे अधिक वजा वजा होईल वजा एकशे दोन अंश छेद पंच्याऐंशी कंस पूर्ण भागिले ऋणचिन्ह वरती घेऊया पंचवीस ऋण पंचवीस अंश छेद एकशे पंचवीस. दिलेल्या संख्या आपण लिहून घेतलेल्या आहेत, पुढे सोडवूया. कंसामधील जे दोन परिमेय संख्या किंवा अपूर्णांक आहेत त्यांचे छेद समान आहेत, त्यामुळे अंशांची आपण दिलेली वजाबाकीची क्रिया करूया. वरती अंशामध्ये होईल ऋण एक्कावन्न वजा एकशे दोन आणि छेदामध्ये पंच्याऐंशी तसाच येईल, कंस पूर्ण बाहेरच्या बाजूला आहे भागिले ऋण पंचवीस अंश छेद एकशे पंचवीस. हे सॉल्व केल्यानंतर इथे वजा वजा अधिक होईल, ऋण एकशे त्रेपन्न होतील, ऋण एकशे त्रेपन्न छेद पंच्याऐंशी भागिले ऋण पंचवीस छेद एकशे पंचवीस. आता इथे भागिले आहे त्यामुळे याचा गुणाकार व्यस्त याला उलटून गुणिले होईल, ते लिहून घेऊया. ऋण एकशे त्रेपन्न छेद पंच्याऐंशी गुणिले एकशे पंचवीस छेद पंचवीस. गुणाकार व्यस्त घेऊन आपण गुणिले केला. आता संक्षिप्त रूप देऊया. इथे पंचवीसने एकशे पंचवीसला भाग देऊया. पंचवीस एके पंचवीस, पंचवीस पाच एकशे पंचवीस, उत्तर आलेलं आहे पाच. आणि या ठिकाणी सतराने दोघांना भाग जातोय, सतरा पाचे पंच्याऐंशी आणि सतरा नव्वे एकशे त्रेपन्न. हा वजा पाच येईल, हा वजा नऊ येईल. यानंतर पाच एके पाच आणि इथे पाच एके पाच, म्हणजे इथे वजा नऊ गुणिले हा वजा एक येईल, तेव्हा वजा नऊ गुणिले वजा एक म्हणजेच धन नऊ हे उत्तर येणार आहे. पर्याय पाहिलं तर पर्याय क्रमांक तीन हा धन नऊ आहे. या संपूर्ण उदाहरणाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन धन नऊ हे आलेलं आहे. पुढील प्रश्न पाहूया. चार छेद सात अधिक ऋण अकरा छेद सात गुणिले ऋण सात बरोबर किती? उदाहरण लिहून घेऊया. उदाहरण आहे चार अंश छेद सात अधिक ऋण अकरा अंश छेद सात कंस पूर्ण गुणिले ऋण सात बरोबर किती असं आपल्याला विचारलेलं आहे. हे उदाहरणसुद्धा सोडवूया. इथे सुद्धा छेद समान आहेत, त्यामुळे अंशामध्ये क्रिया होणार आहे. इथे अधिक वजा वजा होईल, तेव्हा चार वजा अकरा छेद सात असं कंसामध्ये येईल आणि बाहेरच्या बाजूला गुणिले ऋण सात. पुढे सोडूया. चार वजा अकरा म्हणजे वजा सात छेद सात येईल गुणिले वजा सात आहे. इथे सात एके सात, सात एके सात म्हणजे इथे वजा एक येईल, वजा एक गुणिले वजा सात आणि हा गुणाकार येतो अधिक सात. तेव्हा याचं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे अधिक सात. पर्याय पाहूया. पर्याय क्रमांक दोन आहे अधिक सात किंवा धन सात, म्हणजे या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक चार पाहूया. प्रश्न चौथा आहे चाळीस अंश तेरा या परिमेय संख्येमागील पूर्णांक येण्यासाठी तिच्यातून पुढीलपैकी कोणती संख्या कमी करावी. आपल्याला दिलेला एक आपल्याला दिलेली परिमेय संख्या आहे चाळीस अंश छेद तेरा आणि या संख्येमागील पूर्णांक आपल्याला शोधायचा आहे. यासाठी दिलेल्या जे पर्याय आहेत त्यातून कोणती संख्या यातून वजा करायची ते पाहायचं आहे. आपल्याला पर्याय दिलेले आहेत तीन अंश सव्वीस, एक अंश तेरा, चव्वेचाळीस अंश तेरा आणि तीन अंश तेरा. आता इथे तीन अंश सव्वीस जर वजा केला तर दोघांचा छेद समान वगैरे करायला लागेल आणि त्याच्यामध्ये उत्तर वेगळं येईल, त्याच्या मागची पूर्णांक संख्या येणार नाही. एक अंश तेरा जर वजा केला तर चाळीसमधून हा एक जाईल, एकोणचाळीस येईल आणि तेरा त्रिक एकोणचाळीस अशा प्रकारे आपल्याला पूर्णांक मिळेल. आपण करून पाहूया. चाळीस अंश तेरा वजा एक अंश तेरा जर आपण केलं तर आपल्याला मिळेल, छेद समान असल्यामुळे अंशांची वजाबाकी होईल, चाळीसमधून एक गेला एकोणचाळीस अंश तेरा आणि तेरा एके तेरा, तेरा त्रिक एकोणचाळीस म्हणजे तीन हा पूर्णांक आपल्याला मिळेल. तेव्हा इथे योग्य पर्याय एक अंश तेरा आहे. इथे बाकीचे पर्याय पाहून घेऊया. चव्वेचाळीस अंश तेरा आहे, चाळीस अंश तेरा वजा चव्वेचाळीस अंश ते तेरा केलं तर ऋण चार अंश तेरा येईल, पूर्णांक येत नाही. त्यानंतर तीन अंश तेरा आहे, चाळीस अंश तेरामधून तीन अंश तेरा घालवले तर सदतीस अंश तेरा येईल, इथे सुद्धा पूर्णांक येत नाही. तेव्हा या परिमेय संख्येमागील पूर्णांक येण्यासाठी या संख्येतून एक अंश तेरा वजा करावा लागेल, त्यामुळे याचा पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येणार आहे. पाचवा प्रश्न पाहूया. पाचवा प्रश्न आहे शून्य अंश तीन वजा सात अंश चार वजा पाच अंश तीन वजा तीन अंश वजा पाच यापैकी सर्वात लहान परिमेय संख्या कोणती? दिलेल्या संख्या पहिल्यांदा आपण लिहून घेऊया.
आपल्याला दिलेल्या संख्या आहेत शून्य अंश तीन, दुसरी आहे ऋण सात अंश चार, तिसरी आहे ऋण पाच अंश तीन आणि शेवटची आहे ऋण तीन अंश ऋण पाच. आणि विचारला आहे यापैकी सर्वात लहान परिमेय संख्या कोणती, यात सर्वात लहान कोण आहे ते विचारलं आहे. आता प्रत्येकाचं थोडंसं रूपांतर करून घेऊया. शून्य अंश तीन म्हणजेच शून्य येणार आहे, कारण शून्याला कोणत्याही संख्येने जर आपण भागलं तर उत्तर शून्य येत असतं, त्यामुळे या परिमेय संख्येची किंमत आहे शून्य. त्यानंतर शेवटचा जर आपण परिमेय संख्या बघितली तर वरती आणि खाली दोन्हीकडे वजा आहे, ते वजा वजा अधिक होईल, त्यामुळे ही येईल तीन अंश पाच, म्हणजे ही धनसंख्या आलेली आहे, ही शून्यापेक्षा मोठी आहे. आणि या दोन ऋणसंख्या आहेत, या दोन्ही ऋणसंख्यांपेक्षा या संख्या मोठ्या आहेत, कारण सर्व ऋणसंख्यांपेक्षा शून्य मोठा असतो आणि शून्यापेक्षा धनसंख्या मोठ्या असतात. तेव्हा आपल्याला त्यांनी विचारलेलं आहे यापैकी सर्वात लहान परिमेय संख्या कोणती, तर हे दोन या चारमध्ये मोठे आहेत, त्यामुळे या दोघांपैकी लहान कोण हे फक्त आता आपल्याला ठरवायचं आहे. तर त्यासाठी आपण इथे प्रत्यक्ष दशांश अपूर्णांकामध्ये याचं रूपांतर करूया भाग देऊन. चार आणि साताला भाग देऊया, ऋणचिन्ह तसंच येईल, चार एके चार, पॉईंट घेतला, सातातून चार गेले राहिले तीन, तीनावर शून्य तीस होतील, चार साते अठ्ठावीस, तीसमधून अठ्ठावीस गेले राहिले दोन, चार पाचे वीस, ऋण एक पॉईंट पंच्याहत्तर अशी याची किंमत आली आहे. आता अशाच प्रकारे आपण ऋण पाच अंश तीनची किंमत काढूया. ऋणचिन्ह तसंच येईल, तीन एके तीन, पाचातून तीन गेले राहिले दोन, दशांश चिन्ह घेतल्यामुळे दोनावर शून्य, तीन सक अठरा, एक पॉईंट सहा येतं, इथे एक पॉईंट पंच्याहत्तर आहे, एक पॉईंट सात येतं, म्हणजे एक दशांश स्थळापर्यंत जर घेतलं तर एक पॉईंट सात येईल. तर साहजिकच ही संख्या मोठी आहे, त्यामुळे लहान संख्या आपल्याला मिळालेली आहे ऋण पाच अंश छेद तीन, परंतु इथे ऋणचिन्ह आहे, त्यामुळे लक्षात घ्यायचं की ऋणचिन्ह असल्यावर ही संख्या जी मोठी आहे ती लहान ठरणार आहे आणि त्यामुळे आपल्याला सर्वात लहान परिमेय संख्या ही ऋण सात अंश चार ही मिळालेली आहे. इथे लक्षात घ्यायचं की जर एक पॉईंट सहा धन असता आणि एक पॉईंट पंच्याहत्तर ही धन असता तर हा मोठा असला असता, परंतु ज्यावेळेस ऋणसंख्या असतात एक पॉईंट पंच्याहत्तर आणि एक सहा, एक पॉईंट सहा या दोन्ही जर ऋण असतील तर हा एक पॉईंट पंच्याहत्तर हा लहान असतो आणि एक पॉईंट सहा हा मोठा होतो. त्यामुळे इथे सर्वात लहान परिमेय संख्या ऋण सात अंश चार येणार आहे या चारपैकी.
याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, ऋण सात अंश चार. पुढे सहावा प्रश्न पाहूया. तीन अंश चार, ऋण सहा अंश आठ आणि नऊ अंश अकरा या परिमेय संख्या चढत्या क्रमाने लिहिल्यास पुढीलपैकी कोणता पर्याय योग्य आहे? संख्या लिहून घेऊया आपण. संख्या आहेत तीन अंश चार, दुसरी आहे ऋण सहा अंश आठ आणि तिसरी आहे नऊ अंश अकरा. या जर चढत्या क्रमाने लिहिल्या तर पुढीलपैकी कोणता पर्याय योग्य आहे? आपल्याला चढता क्रम लावायचा आहे. आता या ठिकाणी ही ऋण संख्या आहे, चढत्या क्रमामध्ये सर्वात लहान संख्या आपण सुरुवातीला घेतो, म्हणजे साहजिकच ऋण सहा अंश आठ ही चढत्या क्रमामध्ये प्रथम येणार आहे. आता या दोघांपैकी कोण मोठा आहे ते आपल्याला पाहावं लागेल, त्यानुसार क्रम लावावा लागेल. तर पुन्हा एकदा आपण त्यांचं दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर करूया. पहिल्यांदा आहे तीन अंश चार, चाराने तीनाला भाग देऊया. पहिला भाग बसेल शून्याचा, त्यानंतर दशांश चिन्ह, तीनावर शून्य तीस, चार साते अठ्ठावीस, तीसमधून अठ्ठावीस गेले राहतील दोन, त्याच्यावर शून्य घेतले वीस, चार पंचे वीस. तीन अंश चार याचं दशांश स्थळामध्ये रूपांतर झालेलं आहे शून्य दशांश चिन्ह पंच्याहत्तर. याचप्रमाणे नऊ अंश अकराचं करूया. नऊ अंश अकरा घेतला, पहिला भाग बसेल शून्याचा, नवावर शून्य होतील नव्वद, मग इथे भाग बसेल अकरा आठे अठ्ठ्याऐंशी, नव्वदमधून अठ्ठ्याऐंशी गेले राहिले दोन, त्याच्यावर शून्य घेतला वीस, अकरा एके अकरा, म्हणजे तीन अंश चार या परिमेय संख्येचं दशांश चिन्हामध्ये रूपांतर झालेलं आहे शून्य दशांश चिन्ह पंच्याहत्तर आणि नऊ अंश अकरा याचं रूपांतर झालेलं आहे शून्य दशांश चिन्ह एक्क्याऐंशी. साहजिकच नऊ छेद अकरा हा तीन अंश छेद चारपेक्षा मोठा आहे. चढता क्रम लावताना सुरुवातीला मग तीन अंश चार येईल आणि त्यानंतर येईल नऊ अंश छेद अकरा. या पद्धतीने आपण चढता क्रम लावलेला आहे. हा पर्याय पाहूया. इथे पर्याय क्रमांक तीनमध्ये आपल्याला सुरुवातीला ऋण सहा अंश छेद आठ, त्यानंतर तीन अंश छेद चार आणि शेवटी नऊ अंश छेद अकरा आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन हे येणार आहे. पुढील प्रश्न पाहूया. बावीस अंश तीन या परिमेय संख्येच्या लगतचा मोठा पूर्णांक येण्यासाठी त्यात पुढीलपैकी कोणती संख्या मिळवावी? आपल्याला दिलेली परिमेय संख्या आहे बावीस अंश तीन आणि याच्यामध्ये कोणती संख्या मिळवल्यावर त्याच्या लगतचा मोठा पूर्णांक येईल हे विचारलं आहे. आता इथे पर्याय आहे दोन अंश तीन. जर याच्यामध्ये दोन अंश तीन मिळवला तर आपल्याला मिळेल चोवीस अंश तीन आणि तीनाने चोवीसला भाग जातो, तीन आठ चोवीस, आठ हा पूर्णांक आपल्याला मिळतोय. यानंतर एक अंश तीन मिळवला तर तेवीस अंश तीन येईल. तिथे तीन आणि तेवीसला भाग जात नाही, त्यामुळे पूर्णांक येणार नाही. पुढे एक अंश सहा आहे, इथे छेद समान करावा लागेल. इथे चव्वेचाळीस अंश सहा करून मग तो मिळवावा लागेल. पंचेचाळीस अंश सहा येईल, इथेही पूर्ण भाग जात नाही, त्यामुळे पूर्णांक येणार नाही. आणि शेवटी आहे एक अंश पाच, एक अंश जर पाच यात मिळवला तर पुन्हा छेद समान वगैरे करावा लागेल आणि इथेही आपल्याला पूर्णांक मिळणार नाही. परंतु पहिल्या पर्यायामध्ये आपल्याला बावीस अंश दोनमध्ये दोन अंश तीन मिळवल्यावर चोवीस अंश तीन म्हणजेच आठ हा पूर्णांक मिळालेला आहे. तेव्हा आपलं जे योग्य उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक एक, दोन अंश तीन. यानंतर पुढे आठवा प्रश्न आहे, तीन अंश सहा, ऋण चार अंश ऋण नऊ, अकरा अंश ऋण पाच आणि ऋण नऊ छेद तीन या परिमेय संख्यांपैकी कोणती पूर्णांक संख्या आहे? इथे जर आपण निरीक्षण केलं तर यांना सोपं रूप दिल्यावर याचं एक अंश छेद दोन होईल, कारण तीन एके तीन, तीन दोन सहा. इथे धनचिन्ह येईल चार अंश नऊ, कारण दोन्ही ऋण आहेत. इथे भाग जात नाही, इथे पण भाग जात नाही. इथे मात्र तीन, तीन एके तीन, तीन त्रिक नऊ, ऋण तीन अशा प्रकारे या संख्येचं लेखन करता येईल. त्यामुळे या चारपैकी पूर्णांक संख्या ही चार क्रमांकाची इथली आहे, ऋण नऊ छेद तीन म्हणजेच पर्याय क्रमांक दोन. इथे व्यवस्थित लक्षात घ्या, तीन एके तीन, तीन त्रिक नऊ भाग जातो आणि इथे ऋणचिन्ह असल्यामुळे ऋण तीन असं याचं उत्तर येईल, जी पूर्णांक संख्या आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर येणार आहे. बाकी तीनही ठिकाणी आपल्याला पूर्णांक मिळत नाही. यानंतर प्रश्न नववा आहे, सात अंश ऋण नऊ, ऋण अकरा छेद तीन, ऋण चार छेद ऋण तेरा आणि ऋण दोन अंश छेद पाच या संख्यांमधील धनपरिमेय संख्या कोणती? यापैकी धनपरिमेय संख्या कोणती आपल्याला पाहायचं आहे. इथे आपण चारही परिमेय संख्यांचं निरीक्षण केलं तर इथे सात अंशेत ऋण नऊ आहे, म्हणजेच ऋण सात अंशेत नऊ आहे, ही ऋण परिमेय संख्या आहे. ही दुसरीसुद्धा ऋण परिमेय संख्या आहे आणि शेवटची देखील ऋण परिमेय संख्या आहे. परंतु इथे वरती आणि खाली दोन्हीकडे ऋण असल्यामुळे ऋण ऋण धन होईल, चार अंश तेरा होईल आणि ही धनपरिमेय संख्या आहे. त्यामुळे याचा योग्य पर्याय क्रमांक दोन आहे, ऋण चार अंशात ऋण तेरा ही धनपरिमेय संख्या आहे. याचं कारण दोन्हीकडे ऋण असल्यामुळं हिचं रूपांतर चार अंश तेरा या धनपरिमेय संख्येमध्ये होत आहे. या ठिकाणी परिमेय संख्येवर आधारित असलेला स्वाध्याय दोन पॉईंट दोन आज आपण सोडवलेला आहे. अशाच आणखी उदाहरणांचा सराव करा. आजचा हा व्हिडिओ या ठिकाणी पूर्ण होत आहे. धन्यवाद.